Mukhyamantri Majhi Ladki Bahin Yojana अंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे, कारण आता खात्यामध्ये सरळ सरळ साडेसात हजार रुपये जमा होत आहेत. हे साडेसात हजार रुपये कोणत्या महिलांच्या खात्यांमध्ये जमा होत आहेत याची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजेच योजनेसंदर्भातील नवीन अपडेट्स लगेच पाहता येतील. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑक्टोबरचे पैसे देखील तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळतील आणि आक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे पैसेसुद्धा मिळतील, त्याबाबत आपण काळजी करू नका. तर आपणाला पुढच्या दोन आठवड्यात पैसे मिळणार आहेत. तसेच तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी सुद्धा मिळेल. तसेच ज्या महिलांनी ज्या महिलांना एक रुपयासुद्धा आलेला नाही त्या महिलांनासुद्धा सात हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी मंत्री व मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारच्या महिलांना अर्थसंकल्पात योजना दिल्या. त्यातच सर्वात लोकप्रिय झालेली योजना कोणती असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हे बरोबर आहे. तसेच या महिन्यात आठ ते दहा दिवसांच्या आत किंवा या आक्टोबर महिन्यात केव्हाही महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात हो ही तर तुम्हाला सरकारकडून भाऊबीजेची भेट असेल. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.